कालच्या घटनेनं आम्ही व्यथित झालो. खरं म्हणजे असं लोकशाही आहे या देशामध्ये, संविधानानुसार हा देश चालायला पाहिजे आणि परंपरेला छेद देणारी घटना नागपूर शहरात त्या दिवशी जी घडली त्याचा आम्ही सामाजिक चळवळीतले जे काही आम्ही लोक सातत्याने या शहरामध्ये नव्हे तर सगळीकडेच आम्ही महाराष्ट्रभर किंवा देशामध्ये एकात्मता नांदावी म्हणून सातत्याने आम्ही कार्य करत असतो. आम्हाला खूप दुःख झालं या घटनेतून. म्हणून आम्हाला असं वाटतं की या नागपूर शहरामध्ये असं पुन्हा घडू नये आणि शासन आणि प्रशासन हे जनतेसाठी असतं आणि जनतेच्या हिताकरता कल्याणाकरता त्या खरं म्हणजे इथलं जे रोजगार, शिक्षण, आरोग्य आणि आपल्याला माहीत आहे की या ज्या महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत याच्यावरती खऱ्या अर्थाने काम व्हायला पाहिजे आणि प्रत्येक जनमानसाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून शासन प्रशासनाने काम करणं गरजेचं आहे. ते मुद्दे बाजूला सारून जेव्हा असे फालतू मुद्दे जेव्हा समोर येतात त्याच्यातून जेव्हा म्हणजे विनाकारण म्हणजे काय होतं की एखादा विनबल झाला तर पूर्ण फॅमिलीच्या फॅमिली सगळा समाज ढवळून निघतो आणि त्याच्यामुळे जे नुकसान होते हे पैशामध्ये मोजण्यासारखं नसते किंवा कशातच मोजण्यासारखं नसते. ती जी हानी झालेली असते ती हानी भरून निघण्यासारखी सुद्धा नसते. म्हणून मला असं वाटतं की समाजाला उठून उभं करणं, एक तर मोडलेला समाज कोरोनानंतर जे काही स्थित्यंतर घडली आपल्या सगळ्यांना माहित आहे की आज मध्यमवर्गीय माणूस सुद्धा हतबल झालेला आहे, परंतु शासन प्रशासनाच्या माध्यमातून त्याला न्याय मिळावा म्हणून तो सातत्याने आसूस नजरेने त्याच्याकडे बघतोय. पण आमच्यासोबत पण काल इतक्या वर्षात आम्ही आंदोलन करत आलो, आम्ही आयुक्तांना कलेक्टर जिथे कुठे आम्ही भेटायला गेलो तर आम्हाला आजपर्यंत कोणी भेट नाकारलेली नाही. कालच्या घटनेनं आम्ही व्यथित झालो. खरं म्हणजे असं लोकशाही आहे या देशामध्ये, संविधानानुसार हा देश चालायला पाहिजे आणि शासन प्रशासन त्यांनी ते फॉलो करायला पाहिजे. तसं कालच्या याच्यामध्ये घडलेलं दिसत नाही आणि आपल्या नागपूर शहरामध्ये पण जे काही घडलेलं आहे ती जी स्थिती निर्माण केली आहे ते सगळ्यांना माहिती आहे की अनेक ठिकाणी पेपरमधून, सोशल मीडियावरून अनेक ठिकाणून लोक बोलत असतात आपला आवाज, पण इथे आवाज पण दाबला जातो. म्हणून म्हणजे खऱ्या अर्थाने इथले जे लोकशाहीचे जे चार स्तंभ आहे त्या चार स्तंभाकडे पण बघण्याचा जनतेचा दृष्टिकोन आज बदललेला आहे आणि त्यातून जनता इतकी व्यथित आहे की आपण जेव्हा आम्ही झोपडपट्ट्यांमध्ये, आम्ही गल्लीबोळामध्ये फिरतो, ते फिरत असताना ते दुःख आम्ही पाहू शकत नाही आणि म्हणून आम्हाला व्यथित मनाने म्हणजे आम्हाला शेवटी नाईलाजानं आज ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली. आम्ही या सर्व घटनांचा निषेध नोंदवतो. नागपूर शहरामध्ये काय या देशामध्ये अशा घटना घडू नये म्हणून शासन प्रशासनाने जे काही स्तंभ आहे यांनी गंभीरतेने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हा आवाज, हा जनतेचा आवाज जो आहे तो खऱ्या अर्थाने हे जे सगळं काही आहे म्हणजे जनतेसाठी आहे, म्हणून जनतेला मध्यस्थानी ठेवूनच संविधानानुसार या देशामध्ये काम व्हायला पाहिजे ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.